ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर रेल्वे स्थानकावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर एक वर हा गोळीबार करण्यात आलाय. विकास पगारे या व्यक्तीने संसारे नावाच्या आपल्याच ओळखीच्या व्यक्तीवर गोळीबार केलाय. यात एक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. गोळीबाराच्या आधी दोघांमध्ये रेल्वे स्टेशनच्या बाहेर पैशांवरून वाद झाले होते. त्यानंतर ते रेल्वे स्थानकावर आले आणि त्यातील एकाने गोळीबार केला. दरम्यान गोळीबार होत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. रेल्वे पोलिसांनी रेल्वे ट्रॅकमधून पळून जाणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलंय. दोघेही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. सध्या रेल्वे पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या संदर्भात अधिक तपास केला जातोय. मात्र रेल्वे स्थानकावर गोळीबाराची घटना घडत असेल तर स्थानकावरील सुरक्षेच्या संबंधी मोठे प्रश्न उभे राहत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.